नमस्कार मित्रांनो, गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. 1 जूनला मंगळ ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अशात अनेक शुभ योग दिसून येईल. मेष राशीमध्ये मंगळ ग्रह राशी परिवर्तन करत असल्यामुळे अनेक राशीवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन करतो. ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा थेट परिणाम राशीचक्रातील 12 राशीवर होतो. जून महिन्यात मंगळ ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मंगळ ग्रहाला लाल ग्रह सुद्धा मानले जाते. मंगळ हा पराक्रमी, धाडसी, शक्ती, ऊर्जा इत्यादीचा कारक मानला जातो. मंगळ ग्रहामुळे जीवनात यश मिळते आणि पद प्रतिष्ठा वाढते. याचबरोबर व्यक्ती धाडसी, ऊर्जावान होते. 1 जूनला मंगळ ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अशात अनेक शुभयोग दिसून येईल. मेष राशीमध्ये मंगळ ग्रह राशी परिवर्तन करत असल्यामुळे अनेक राशीवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. तर त्या राशी कोणत्या आहेत आपण हे जाणून घेऊया. कोणत्या राशीवरती सकारात्मक परिणाम होणार आहे हे पाहूया. यामध्ये रास आहे ती मेष राशी. तर पहा, ज्या लोकांची मेष राशी आहे त्यांच्यावर काय परिणाम होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी मंगळ ग्रहाचे गोचर भाग्याचे ठरतील. या राशींच्या विद्यार्थ्यांना याचा चांगला फायदा दिसून येईल. यावेळी विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते.
त्याचबरोबर रिअल इस्टेट आणि प्रॉपर्टीशी संबंधित लोकांना चांगल्या बातम्या मिळू शकतात. या लोकांना विदेशी जाण्याचा योग जुळून येईल. व्यवसायात नफा मिळेल. आता पाहूयात धनु राशी. ज्या लोकांची धनु रास आहे त्यांच्यावर काय परिणाम होणार आहे. धनु राशीसाठी मंगळचे गोचर लाभदायक ठरू शकते. यावेळी आयात निर्यात करणाऱ्या व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. या लोकांना नफा मिळेल. विदेशात जाऊन शिक्षण घ्यायचा विचार करत असाल तर सहज शक्य आहे. बहीण भावाचा साथ मिळेल. कुटुंबाबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. आता आपण पाहूयात कुंभ राशीविषयी. ज्या लोकांची कुंभ रास आहे त्यांच्यावर काय परिणाम दिसून येणार आहे, त्यांच्या जीवनात कोणते बदल घडणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांवर मंगळ देवाची कृपा राहील. व्यवसाय सुरू करण्याचा विचार करणाऱ्या किंवा गुंतवणूक करायचा विचार करणाऱ्या लोकांसाठी हा काळ उत्तम आहे. न्यायालयीन कामात यश मिळेल. नोकरीच्या ठिकाणी या लोकांना पदोन्नती मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम राहील. रिसर्चशी संबंधित लोकांना विदेशात जाण्याची संधी मिळू शकते. या लोकांना पत्नीच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. आता आपण पाहूया मीन राशीविषयी. ज्या लोकांची रास मीन आहे त्यांच्या जीवनात कोणते बदल घडून येणार आहेत हे पाहूयात. मंगळ ग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे मीन राशीवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. या दरम्यान या राशींच्या लोकांना यश मिळेल. मनाप्रमाणे नोकरीची संधी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी पदोन्नतीचे योग जुळून येईल. शत्रूचा नाश होईल आणि या लोकांना विदेशात जाण्याची संधी मिळू शकते.
दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. अशाच प्रकारे साप्ताहिक, मासिक आणि दररोजचे राशी भविष्य ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.